गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सरसे स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत समाज कल्याण परीक्षा दोन हजार पंचवीस नेमकी कधी होणार आहे, तसेच आज लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. ज्यांचा कोणाचा अजून फॉर्म भरायचा राहिलेला असेल त्यांनी फॉर्म भरायचा आहे, पेमेंट वगैरे बघून घ्यायचा आहे, पेड झालेली आहे की किंवा जे डॉक्युमेंट आहेत आपण अपलोड केलेले आहे की त्याविषयी संपूर्ण माहिती, तसेच एक्झाम नेमकी कधी होणार आहे, कोणामार्फत, कोणत्या कंपनी मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. समाज कल्याण त्या अगोदर परीक्षेसंदर्भात माहिती पाहण्या अगोदर अकॅडमीमध्ये समाज कल्याण बॅच दोन हजार पंचवीस याकरिता नवीन वर्षानिमित्त ऑफर देण्यात आलेली आहे आणि जे ऑफर आहे लास्ट डेट दोन जानेवारी म्हणजे तीन दिवस शिल्लक आहेत, आज उद्या आणि परवा तीन दिवसामध्ये तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत म्हणजे सहा महिन्यापर्यंत व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अकॅडमी मार्फत देण्यात येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे डिजिटल बोर्डवरती. लाईव्ह क्लास प्लस लेक्चर जे आहेत अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. तसेच महिला व बाल विकास विभाग यामध्ये परिवीक्षिका अधिकारी महिलांकरिता जे महत्वाचं पद आहे, सर्व विषयासहित पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी, सेम वैशिष्ट्य आहे. कोणतीही यापैकी बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. आपला जास्त वेळ न घेता आपण जी महत्वाची माहिती आहे अभ्यासक्रम वगैरे डिटेल सांगणार आहोत. समाज कल्याण परीक्षा दोन हजार पंचवीस समाज कल्याण भरती जी आज एकतीस डिसेंबर लास्ट डेट आहे. अजून कोणाचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर त्यांनी आजच्या रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म फिलअप करायचा आहे. प्लस पेमेंट वगैरे राहिली असेल, डॉक्युमेंट अपलोड करायचे राहिले असतील तर आज शेवटचा दिवस आहे. ओके, याचा जो एक्झाम आहे तर आलेल्या माहितीनुसार ही एक्झाम मार्च महिन्यामध्ये कंडक्ट केली जाणार आहे, फर्स्ट वीक मध्ये. ओके, पहिल्या आठवड्यामध्ये. यामध्ये विविध पदा पाच ते सहा पदाचा समावेश आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लिपिक, टंकलेखक या सर्व पदांकरिता परीक्षा घेतली जाणार आहे. याकरिता जो सिलेबस दिलेला आहे यामध्ये मराठी पंचवीस प्रश्न आहेत, त्यानंतर इंग्लिश इंग्रजी या विषयाचे पंचवीस प्रश्न, त्यानंतर जीके पंचवीस प्रश्न आहेत आणि मॅथ आणि रिझनिंग या विषयाचे पंचवीस असे एक प्रश्न दोन गुणांकरिता विचारला जाणार आहे. म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता ही परीक्षा घेतली जाणार आहे. आणि कोणत्या टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम नसणार आहे, त्यामुळे आपण शंभर पैकी शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, त्यानंतर बघा आपल्याला पूर्ण एक्झाम कधी होणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत, तसेच जो सिलेबस दिलेला आहे तो पण पूर्णपणे तुम्हाला सांगितलेला आहे. तसं डिटेल टॉपिक लिस्ट हे पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये जे fast track revision batch anganwadi supervisor जे एक्झाम जानेवारीमध्ये महिन्यामध्ये होणार आहे त्याकरिता अगदी कमी कालावधी राहिलेला एक महिन्याचा. नवीन वर्षानिमित्त पण या बॅचेसवर बॅचवरती ऑफर देण्यात आलेली आहे. फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. एक्झाम होईपर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये आयसीडीएस, संगणक या विषयासहित पोषण अभियान सर्व विषय इन्क्लूड असणार आहेत. तर अजून कोणी ऍडमिशन घ्यायचं राहिलं असेल तर त्यांनी लवकरात लवकर अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती लगेचच एनरोल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला लगेचच ऍडमिशन विषयी संपूर्ण माहिती देण्यात देण्यात येणार आहे. तसेच अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के डिस्काउंट ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये विविध बॅचेस आहेत. अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस विषयासहित असेल, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, sanitary inspector, A N M, G N M, staff nurse batch दोन हजार पंचवीस, सीटीटी बॅच रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये आहे, हिंदी मीडियम. त्यानंतर पशुसंवर्धन, पशुधन पर्यवेक्षक या पदाकरिता पण बॅच पन्नास टक्के ऑफर आहे, पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी. टेट बॅच, त्यानंतर आयसीडीएस आयुक्तालय, महिला बाल विकास आहे, लेखा कोशागार विभाग, तसेच समाज कल्याण बॅच या पण बॅचेस वरती ऑफर आहे. तुम्हाला पंचवीसशे रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. या सर्व ऑफरचा कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल, या संधीचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे. तज्ज्ञ फॅकल्टी अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक विषयाकरिता सेपरेट टीचर आहेत आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ह्या सर्व बॅचेस तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. ओके, तर ही झाली संपूर्ण इन्फॉर्मेशन. समाज कल्याण परत एकदा मी सूचना करतोय, ज्यांचा कोणाचा अजून फॉर्म भरायचा बाकी आहे त्यांनी आजचा शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा. यामध्ये पण खूप छान सगळे पद आहेत, चार ते पाच पदाकरिता ही भरती आहे. समाज कल्याण डिपार्टमेंटची चार ते पाच वर्षानंतर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर सर्वांनी फॉर्म भरायचा आहे आणि नवीन वर्षानिमित्त सर्वांना ऍडव्हान्स मध्ये अकॅडमी मार्फत खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं नवीन वर्षामध्ये येणाऱ्या परीक्षेमध्ये अंतिम निवड यादीमध्ये नाव यायला पाहिजे अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि साऱ्यांना सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसे जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you तोपर्यंत.